तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा कसा असणार आहे, कुठे जोरदार पाऊस होणार आहे, कुठे विजेंचा कडकडाट होणार आहे, याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने सविस्तर दिलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा की ज्यावरती प्रादेशिक हवामान केंद्राने दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा जो हवामान अंदाज आहे, पावसाचा जो अंदाज आहे तो सविस्तर येथे दिलेला आहे, तो आता आपण येथे पाहूयात. तर येथे तुम्ही सुरुवातीला हे दोन जिल्हे पाहू शकता की ज्यामध्ये गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, सतर्क रहा असा इशारा आहे. व त्याचबरोबर या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस होण्याच्या शक्यता देखील वर्तवण्यात आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारची माहिती ही आपल्याला या ढगांच्या शाईन साईनहून कळते. त्यानंतर आहे उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये गोंदिया, भंडारदरा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी आणि लातूर हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि याच्यावरती विजेचं साईन आहे, म्हणजेच याचा अर्थ असा की येथे सतर्कतेचा इशारा व त्याचबरोबर विजांचा कडकडाट हा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्हे पाहूया की ज्यामध्ये असणार आहे धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, जालना, बीड, धाराशिव, त्यानंतर सोलापूर, पुणे आणि सांगली हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट आहे, नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे, पण येथे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळेल अशा प्रकारची माहिती या नकाशाहून समोर येते. आणि त्यानंतर आता राहिलेले उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये कोल्हापूरचा खालचा भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, रायगड, ठाणे, पुण्याचा देखील वरचा भाग व पालघर हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यांसाठी ग्रीन अलर्ट हा देण्यात आलेला असून येथे कशाही प्रकारचे निशाण साईन हे देण्यात आलेलं नाही, म्हणजे इथे हवामान कोरडं राहील अशा प्रकारची माहिती ही आपल्याला या नकाशाहून कळते. आणि यावरती सर्व पावसाचा अंदाज आणि यावरती सर्व पावसाचा अंदाज हवामानाचा अंदाज हा प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेला आहे आणि हीच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण सविस्तर केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करून या आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.